नमस्कार, मी जागृती टक्के, अंगणवाडी टीचर, अंगणवाडी सेविका. आमच्या अंगणवाडी थ्रू सहा महिने ते तीन वर्षाच्या मुला मुलींना काही T H R येतो, चार प्रकारचा असतो. एक आहे हा प्रोटीन युक्त पावडर, ही प्रोटीन प्रीमिक्स, ही पण तूर डाळीची खिचडी आहे, सहा महिने ते तीन वर्षाच्या मुलांना दिली जाते. तशीच मूग डाळीची पण खिचडी असते आहे. आता ही पावडर आहे, ही पावडर आम्ही गरोदर आणि जे मुलं जन्माला आले आहेत सहा महिन्यापर्यंत अशा मुलांना आम्ही ही पावडर दिली जाते. ही आता खिचडी आहे तूर डाळीची, ती कशी बनवायची ते मी सांगते. आता कुकरला एक वाटी तांदूळ घेऊन दोन पेले मी पाणी घातले आणि दोन तीन शिट्यामध्ये इतकी छान खिचडी मऊसर झालेली आहे आणि एवढी चविष्ट झालेली आहे. ही एक पावडर आहे, त्या पावडर प्रमाणे मी लाडू बनवून आणलेले आहे. हे लाडू मी कसे बनवले ते आता तुम्हाला मी सांगते. प्रथम मी एक वाटी पावडर घेतली, ही कढई घेतली, कढईमध्ये थोडीशी रवा घातला, एक चमचा रवा घेतला, तो गरम केला आणि नंतर अर्धी वाटी मका घेतला, मका गरम केला आणि हे सर्व जिन्नस मी एकत्र केले आणि त्याचे एकदम सोप्या पद्धतीत लाडू झाले. या लाडूमध्ये म्हणजे या पावडरमध्ये काय काय आहे, प्रोटीन आहे, कॅलरीज आहे, फॅट्स आहे, कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे. तर मुलांच्या वाढीसाठी ह्याची गरज आहे. सहा महिन्यानंतर मुलांची वाढ भरघोस म्हणजे जलद वाढत असते, तर त्यांच्या वाढीसाठी ह्याची ह्या व्हिटॅमिनची गरज आहे. म्हणून गव्हर्नमेंटने हे त्यांना पूरक पोषक आहार म्हणून सप्लाय केलं. त्यामुळे हे लाडू आता तुम्ही सगळ्यांनी असे बनवायचे, मुलांना खाऊ घालायचे आणि मुलांची उंची वाढ चांगली झाली पाहिजे हीच मी तुमच्याकडनं अपेक्षा करते.
लोग बोलते थे हम लोग को नहीं चाहिए, पहला वाला राशन चाहिए, लेकिन अभी लोगों को भी पता चला कि इससे अच्छा अपने बच्चे को प्रोटीन मिल रहा है, मतलब दवा खाने जाने का खर्चा जो लगता था वो इससे अच्छा है।
तो हमारी सास हम लोग को बोलते थे, हम लोग वही घर में बना बना के सब दाल हो, दाल का पानी हो, चावल का पानी हो, वो देते थे छः महीने के ऊपर वाले बच्चे को. अभी ये टीचर ने बताया कि ऐसा ऐसा थोड़ा थोड़ा शुरू कर दो तुम लोग, तब से हम लोग ये देना सब शुरू कर दिए. तब से हमारे बच्चे लोग का वजन भी ज़्यादा बढ़ते जा रहा है, हाइट भी अच्छी हो रही है उसकी और थोड़ा एक्टिव भी हो रहा है अभी हमारा बच्चा उससे.